श्री स्वामी समर्थ आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आपल्याच्या या व्हिडिओमध्ये आपण सिद्धिविनायकाचं मंदिर आणि स्वामींची एक कथा पाहणार आहोत पण ती कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर सुरू करूया मुंबईतील सिद्धिविनायकाचा महिमा आघात असल्याची भाविकांची श्रद्धा आहे सिद्धिविनायकाला मनापासून आर्थ साथ घातली तर तो भाविकांच्या हक्केला धावून येतो नवसाला पावतो अशी कोट्यावधी भाविकांची श्रद्धा आहे सिद्धिविनायक मंदिराला एक वेगळी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे ब्रह्मांड नायक असलेल्या स्वामी समर्थ महाराजांची आणि मुंबईतील श्री सिद्धिविनायकाची एक कथा सांगितली जाते सिद्धिविनायकाचे असीम भक्त असलेल्या रामकृष्ण जांभेकर महाराजांनी स्वामींच्या चरणी स्वतःसाठी काही न मागता आपल्या आराध्यासाठी मागितले आणि एकवीस वर्षांनी चमत्कार घडला स्वामींचा शब्द खरा झाला अशी एक श कथा सांगितली जाते सिद्धिविनायकाचे दर्शन घेताना बाप्पाचा नामघोष करण्यासह स्वामींचेही स्मरण करावे असे सांगितले जाते सिद्धिविनायक उजव्या सोंडेचा गणपती असून उजव्या हातामध्ये कमळ व वरील डाव्या हातात अंकुश आहे खालील उजव्या हातात मोत्यांची माळ आणि डाव्या हातात मोदकाने भरलेले पात्र ठेवलेले आहे गणेशाच्या डाव्या खांद्यावरून उदरावर उजवीकडे रुहणारा सर्पहार आहे दोन्ही बाजूंना रिद्धी आणि सिद्धी या देवता आहेत आणि त्या मूर्तीच्या पाठीमागून वाकून पाहत असल्याप्रमाणे दिसतात तसेच सिद्धिविनायकाच्या कपाळावर एक अक्ष असून तो भगवान शंकरांच्या तृतीय नेत्राप्रमाणे भासतो असे म्हटले जाते माझ्या जा सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या स्वामी समर्थांचे परम भक्त रामकृष्ण जांभेकर महाराज जे श्री गणेशाचे आणि गायत्री मंत्राचेही मोठे भक्त होते त्यांना सिद्धी प्राप्त झालेली होती असे म्हटले जाते अक्कलकोट स्वामी आणि रामकृष्ण जांभेकर महाराज यांच्यात अन्य भक्तांपेक्षा अतिशय भिन्न नाते होते एकदा स्वामी आणि जांभेकर महाराज रात्री बोलत असताना अचानक रामकृष्णा तुला काय हवे अशी विचारणा स्वामींनी केली परब्रह्म देण्यासाठी समोर असताना जांभेकर महाराजांनी स्वतःसाठी काहीच मागितले नाही ते स्वामींना म्हणाले स्वामी मला काही नको तुम्हाला काही द्यायचे असल्यास माझ्या सिद्धिविनायकाला आपण वैभव द्या गारुड्यांचा खेळ मला दाखवतोस काय आधी सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी काढून दे जांभेकर महाराज स्वामींचे अंकित बनले लाडक्या शिष्याने स्वतःसाठी काही न ना मागता ईश्वरासाठी मागितले ईश्वराला वैभव दिल्याने त्या ठिकाणी येणारे भक्त वाढतील आणि तो वैभव संपन्न ईश्वरच भक्तांना कलियुगाच्या अंतापर्यंत साथ देत राहील इच्छेत दोन गोष्टी साध्य दो होणार होत्या ही कल्पना स्वामींना अतिशय आवडली गारुड्यांचा खेळ मला दाखवतोस काय आधी सिद्धतेच्या सगळ्या गोष्टी काढून दे असा आदेश स्वामींनी दिला त्यातील मुख्य दोन गोष्टी वगळून अन्य गोष्टी स्वामींना आपले शिष्य व ज्यांच्या घरात स्वामी असत त्या चुळपांच्या बाहेरच्या पडवीत पुरायला लावल्या उर्वरित दोन गोष्टी नेहमी ज्या गणपती मंदिरात जातोस त्याच्या समोर पुरुन ये असे सांगितले जांबेकर महाराजांनी स्वामींनी सांगितले अगदी तसेच केले एकवीस वर्षांनी मंदार वृक्ष उगवला आणि स्वामींचा शब्द खरा ठरला जांभेकर महाराज अक्कलकोटला जाऊन समर्थ सेवेला लागले स्वामी समर्थांबरोबरच्या सहवासातील या काळात श्री जांभेकर यांच्याकडे समर्थांनी असेही भाकीत केले की के एकवीस वर्षानंतर त्या जागेवर एक मंदार वृक्ष उगवेल आणि त्या पवित्र स्थानी एक स्वयंभू गणेश प्रकटेल त्यानंतर लोकांची भक्तिभावना प्रचंड वाढेल आणि हा शब्द खरा ठरला प्रभादेवीचा सिद्धिविनायक तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने सिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते सिद्धिविनायकाचे वैभव अन स्वामींचा शुभ आशीर्वाद याशिवाय स्वामींनी रामकृष्ण बुवांना आशीर्वाद दिला म्हणाले की मुंबईला गेल्यावर मंगळवारी प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाला जा जिथे तू मंदार वृक्षाचे आणखी एक रोपटे लाव मंदार वृक्ष इंचा इंचाने वाढेल तसे सिद्धिविनायकाचे वैभव वाढेल ज्या दिवशी मंदार बहरेल त्या दिवशी सिद्धिविनायक वैभवाने बहरलेला असेल स्वामींनी अतिशय प्रसन्न मनाने शुभाशीर्वाद दिले यानंतर भक्तांची संख्या वाढू लागली व लांब लचक रांगा दिसू लागल्या रामकृष्ण बुवा जांभेकर यांचे सिद्धिविनायकाला साकडे स्वामींनी दिलेल्या आदेशाप्रमाणे रामकृष्ण बुवा जांबेकर मुंबईत प्रभादेवीला आले मंगळवारी मंदार वृक्षाचे एक रोपटे सिद्धिविनायक देवाजवळ लावले त्या ठिकाणी हात जोडून गणपती आणि स्वामींची प्रार्थना केली स्वामी मी माझे काम केले आता तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा असे आशीर्वाचन मागितले सिद्धिविनायक समोर हात जोडून म्हणाले की हे गजानना स्वामींनी दिलेला शब्द खरा ठरो आणि तुला या जगात वैभव प्राप्त हो या वैभवाच्या झगमगाटाने तुझ्याकडे भक्त आकर्षित होत त्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असे साकडे रामकृष्ण बुवांनी यांनी सिद्धिविनायकाला घातले अशी एक कथा प्रचलित असल्याचे सांगितले जाते श्री स्वामी समर्थ ही कथा तुम्हाला आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक कमेंट आणि शेअर करायला विसरू नका अशाच नवनवीन कथांसाठी आणि माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहू